नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर दिसत असलेल्या शेळ्यांचा पुर्ण लॉट विक्रीसाठी आहे. एकूण 47 नग आहेत गावरान व उस्मानाबादी. यामध्ये सुरुवातीला ह्या 6 पहिल्या वेताच्या पाठी सोबत 6 पिल्लं, 6 पाठी आणि 6 पिल्लं. त्यानंतर या 12 शेळ्या आहेत. या 12 शेळ्या आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये. सुरुवातीच्या 6 पहिल्या वेताच्या पाठी आणि सोबत 6 पिल्लं, या 12 शेळ्या आणि यानंतर लहान मोठे 26 पिल्लं आहेत. हे आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये 26 पिल्लं आहेत लहान मोठे. पत्ता आणि मोबाईल नंबर खाली दिलेला आहे, आपण पाहू शकताय. हे 26 पिल्लं आणि यानंतर 2 दात झालेले हे 3 बोकड आहेत. सर्व विक्रीसाठी आहेत. एकूण 47 नग, गाव नेर, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ. मोबाईल नंबर आहे 9604559714. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. एकूण 47 नग पुर्ण लॉट विक्रीसाठी आहे उस्मानाबादी आणि गावरान. 6 पहिल्या वेताच्या पाठी सोबत 6 पिल्लं, 12 शेळ्या, लहान मोठे 26 पिल्लं आणि 2 दात झालेले 3 बोकड.